नमस्कार येलगार न्यूज मध्ये स्वागत आरग मध्ये विशाल पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज आरग येथील श्री महालक्ष्मी मंदिरात लोकसभेचे अपेक्ष उमेदवार श्री विशाल पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ नारळ फोडून संपन्न झाला यावेळी दाजी खोत रमेश नाईक बाबासो शिंदे भास्कर पाटील प्रशांत चवले गणेश देसाई प्रवीण बिश्वरे विशाल जाधव आबासाहेब पाटील भानुदास कोखरे अशोक सायमोते धनाजी पाटील आधी मान्यवर उपस्थित होते आज आपल्या सांगली जिल्ह्याचे खासदारकीचे निवडणूक लागलेले आहे म्हणजे आपल्या देशाचे निवडणूक लागलेले आहे आणि त्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाचे दादा घराण्याचे प्रकाश बापूचे मदन भाऊ पाटलांचे खास उमेदवार आणि सर्वसामान्य जर म्हटलं तर सर्वसामान्यांची नाळ असणारे ना जिल्ह्याचे नेतृत्व करणारे आतापर्यंत पण काहीतर कारणामुळे त्यांनी झाला जरा मागे राहावं लागलं पण आता काय ठरलंय वाऱ्या फिरले जनतेचं ठरलंय हे जनतेनेच आता मनावर घेतलेले इलेक्शन आहे आणि ह्यासाठी आपण सर्वांनी लढा दिला पाहिजे नुसतं कॉम्प्लेट वाटो नुसतं फोटो काढो नुसतं मुलाखती देऊन चालणार नाही प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचण्याचं काम ज्या त्या भागातल्या कार्यकर्त्यांनी केलं तरच निवडणूक यशस्वी होणार आहे सोपी इलेक्शन राहिलेलं नाही तुम्हाला माहिती आहे आता पैसा किती झाला आहे भाजपकड बापू परवा एक तुम्ही या वर्षाची पाठी मला टीप अस ऐंशी हजार कोटी आपल्या बेंगलोरच्या रिझर्व्ह बँकेत बंद म्हणजे गप्प झालं मराठी ते होतं म्हणजे मी काढून ठेवली ती ऐंशी हजार कोटी चिल्लरच गप्प केलंय पण ती चौकाशी झाली काय नाही ती चौकाशी झाली नाही तर कोण गप्प केलं तुम्हाला माहिती आहे आम्हाला माहिती आहे आणि सर्वसामान्याचं सरकार म्हणतोय आता आमच्या बापू तीन विचार केला तीनच घराले लक्ष्मणीत चार वर्षात तीन आल्या तिन्ही म्हणजे लाखांनी गरज होते मग गर घरी <laughs> कुठे जातात आम्ही काय नाही जात त्या घरामध्ये आमची घरी वाईट का नाही <laughs> चोवीस कोटी जनता तुम्ही सांगताय की बाहेर काढली चोवीस तरी का बहात्तर कोटी मतदार झाले नव्वद कोटी मतदार आहेत देशाचे तुम्हाला इलेक्शन घ्यायची हो गरज नव्हती ना तुमच्याकडे घरी सगळं काही झालं तुमच्यातली जा काय केलं नाही म्हणून आम्ही भाजप सोडले आपल्या जिल्ह्यात सोडले का नाही विलासराव जगताप साहेब चांगले कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा अनुभव घेतला सरकारने अनुभव घेतला असे बरेच कार्यकर्त्याने आमच्या पेक्षा जस्ट जास्त पावसाळे खाली त्यांनी अनुभव सांगायला की भाजप नाही पक्ष कार्य का म्हणजे घर गर गरीबाचा नाही जनतेचे पैसे शेतकऱ्यांचा नाही किती लोट करायची जीएसटी लोड किती बघा खताचे गरज किती वाढले वेळेला तीनशे पन्नास रुपये याची टाकी होती त्यावेळा तुम्हाला महाराष्ट्र माझा कुठून येऊन ठेवला आणि बाराशे नव ने नेल्यावर कुठे गेला <laughs> तुम्हाला न कोणाचा अर्ज येतात तुम्ही तीनशे रुपये खाली आला पेट्रोलचे घर खाली आले आणि तुमची वाढविण्याची पद्धत आहे दिवसात तीन वेळा पंच्याहत्तर पैसे वीस पैसे चाळीस पैसे साठ पैसे वाढवायचं आणि म्हणजे एकदम दोन रुपयावर जनता वाटवू नये एकशे वीस रुपये पेट्रोल ठेवला ज्यावेळा जा मनमोहन सिंग सरकार होतं त्यावेळेला पेट्रोल दर होतं सत्तर रुपये डिझेलचा दर होते साठ रुपये मग तुम्ही नेला कुठं आणि आणला कुठं हे जनतेला आता कळालंय आहे मग येणाऱ्या लोकसभेचे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या विशालदादा पाटील यांच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी आम्ही आर्यागाणी लक्ष्मीवाडीतील सर्व पक्षीय सर्वपक्षीय आम्ही सगळी कार्यकर्ते आज एकत्र येऊन आमच्या गावात काल मिटिंग झाली मध्ये ठरलं की सर्व पक्षीय आम्ही एकत्र येऊन जो अन्याय या दादा घराण्यावर झाला त्या अन्यायाचा वचपा कुठेतर काढायचा म्हणून आम्ही काल बैठक घेतली बैठक घेऊन आम्ही आमचा आरगेचा अविभाज्य भाग असणारा लक्ष्मीमोडीची सरपंच तिथले दाजांना या सगळ्या सगळ्यांना निरोप दिला की उद्या सकाळी आपण असं असं करायचंय आमच्या त्या हाळीला प्रतिसाद देत लक्ष्मीकरवी सगळे उपस्थित आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या निमित्तानं प्रचाराच्या शुभारंभासाठी आर आणि लक्ष्मी गावातील सर्व नेते मंडळी इथं उपस्थित आहेत आणि आजपासून आपण सर्वांनी चांगला प्रचार करायचा आहे प्रचाराचे मुद्दे अनेक आहेत भाजपनं जे जे काय आपल्या गोरगरीब जनतेवर अन्याय केलेला आहे महाराष्ट्रातला रोजगार पळवून नेलेला आहे त्याच्यानंतर शिक्षण संस्था ज्या प्राथमिक शिक्षण संस्था आहेत त्याचं खाजगीकरण करायचा सगळ्यात मोठा दावाकलाय जेणेकरून ह्या गोरगरीब जनतेला शिक्षणापासून वंचित ठेवलं जावं आपल्या आता जसं दादांनी सांगितलं की बेंगलोरच्या टनसातनं ज्यावेळी नोटा छपाई झाली होती त्यावेळी ऐंशी हजार करोड नोटा टंगतून छापल्यानंतर परस्पर त्या गायब केल्या गेल्या त्यानंतर दोन हजारची नोटबंदी केली आणि तो परस्पर ऐंशी हजार कोटीचा घोटाळा करून हे सरकार नामानिराळ झालेलं आहे तसं बघायला गेलं तर आपल्या विशालदादांच्यावर पण खूप मोठा अन्याय झालाय मागच्या पंचवार्षिकला त्यांना दुसऱ्या पक्षातून उभारावं लागलं तर ह्या पक्षातून त्यांना उमेदवारीपासून कसं वंचित ठेवता येईल चिन्हापासून कसं वंचित ठेवता येईल आणि त्यांचं राजकारणात पाणीपत कसं कर करता येईल आणि दादागाराचं पाणीपत कसं कर करता येईल याचा फार मोठा राजकीय डावपे आखला गेला होता पण ही जनता वसंतदादांच्या आणि विशालदादांच्या प्रेम करणारी जनता आहे त्यामुळे या जनतेनं ठरवलं आता आता की आता हे इलेक्शन आम्ही आमच्या हातात घेणार आणि आम्हाला कुठला जरी नेत्यानं कुठल्या जरी माणसानं आम्हाला सांगितलं की ह्याचा प्रचार कर त्याचा कर तर ते बिलकुल करायचं नाही असं ह्या जनतेने ठरवलंय आणि त्यांनी चिन्हासाठी सुद्धा एवढा मोठा घोळ घातलेला असून सुद्धा चिन्ह मिळाल्या मिळाल्या अर्ध्या तासाच्या आत ह्या जनतेनं सगळे चिन्ह तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवलंय जनते जे विशाल दादोचं चिन्ह आहे ते लकोटा म्हणा लिपाबा म्हणा पाकिट म्हणा पाकिन मना म्हणा प्रत्येकाच्या मोबाईलवर वर एक मेसेज चिन्ह येतोय आपण या ठिकाणी दोन हजार चोवीस लोकसभेच्या प्रचारार्थ महालक्ष्मीच्या देवालयामध्ये आपण या ठिकाणी आर्या लक्ष्मीवाडी आणि शिंदेवाडी या तीन गावचे सर्व प्रमुख कार्यकर्ते विशालदादाच्या प्रचारात या ठिकाणी शुभारंभ करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित आलो गेले दहा ते पंधरा वर्ष झालं राज्यात देशात काय चाललंय आपल्याला सर्वांनाच काय कळालंय आज अनेक नेत्यांनी मगाजण बाबासाहेब असतील दाजांना असतील प्रवीणदादा असतील यांनी बोलले याचा अर्थ फार मोठा आहे कारण आज जे वसंतदादा घराण्यावर एवढा मोठा अन्याय झालाय की हा सांगली जिल्ह्याचा काँग्रेसमय जिल्हा होता पण गेल्या पंधरा वर्षात त्यांनी काँग्रेसचा पंजा हा त्यांनी दिला गेला नाही किंवा ह्या राज्यात किंवा या सांगली जिल्ह्यात असा अन्याय काँग्रेसवर फार मोठा होत चालला आहे कारण राज्यातला देशातला सर्वात मोठा पक्ष काँग्रेस होता ह्या बी जे पीनं ह्यांना आज म्हणजे अनेक प्रश्नावरती मला दाजीने बोलले त्याप्रमाणे की बाबा त्यांच्यावर खूप मोठा अन्याय झाला आहे आज सांगली जिल्ह्यावर तर इतका मोठा अन्याय झाला आहे विशालदा सारखा एक सक्षम माणूस गेल्या वेळेला खासदार किला काही कमी मतात ते गेले गे आत्ता ह्या वेळेला मात्र परवाचीच परिस्थिती अशी झाली की दादागारांना काँग्रेसचं चिन्ह मागितलं होतं किंवा पक्षाकडे विनंती केली होती त्यांना त्यातनं डावलं गेलं म्हणताना परवा सर्व जनता एकत्र येऊन जवळजवळ दीड ते दोन लाख लोक एकत्र येऊन विशालदादांना या जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासाठी खासदारकी उभारण्यासाठी विनंती करून हे आज जे आम्ही जनतेने सर्वांनी त्यांना उभा केले त्याचा आज या ठिकाणी आम्ही नारळ वाढवून लक्ष्मीच्या देवालयावरती आज प्रचाराचा शुभारंभ करतोय हा प्रचार या ठिकाणी अशाच पद्धतीनं सातत्याने प्रत्येकाच्या घरोघरापर्यंत पोहोचायचा या ठिकाणी मी सर्वांनी विनंती करतोय आज आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं नेतृत्व विशालदादा आणि त्यांच्यावर जो झालेला अन्याय यासाठी कुठला पक्षपातीपणा न धरता सर्व पक्षातील व आपल्या आरग लक्ष्मीचे ग्रामदैवत लक्ष्मी आईच्या चरणी प्र, प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी सगळे उपस्थित आहेत तर आपल्या ग्रामीण भागाचं दुष्काळी भागाचं जर परत कायापालट करायचं असेल तर या सर्व खेडोपाड्यांची नाळ असलेलं नेतृत्व या दादांना आपण येणाऱ्या सात तारखेला भरघोस मताने निवडून आणि लिपाबा या चिन्हावर मतदान करून विजयी करून आहे आणि ईडीचं आणि शेतकऱ्यांच्या विरोधीच असण्याचं सरकार ठराविक कॉर्पोरेट कॉर्पोरेट क्षेत्रातील दलालांचं व ठराविक मुठ्ठीभर उद्योगपतींचं सरकार घालवून आपल्या शेतकऱ्यांचं सर्वसामानचं लोकसभेत उमेदवार पाठवायचा आहे ही विनंती